नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. म्हाताऱ्या आई वडिलांसोबत आपण वागणार तसेच आपल्यासोबत होणार हे नक्की. एका छोट्याशा गावात वसंत नावाचा माणूस राहत होता. त्याच्या कुटुंबात त्याचे वडील रामभाऊ आणि आई गौरीबाई राहत होते. वसंत एक मध्यमवर्गीय शेतकरी होता. त्याला चार मुलं होती आणि त्याच्या कुटुंबाचा सर्व खर्च तो एकटाच भागवत असे. त्याला आपली पत्नी, मुलं आणि आईवडील यांचं पालन पोषण करताना खूप कष्ट घ्यावे लागत. रामभाऊ आणि गौरीबाई वृद्ध झाले होते. त्यांचे शरीर आता थकल्यासारखे झाले होते. दोघांनाही कधी कधी आजारपण येत असे आणि त्यांना सतत कोणाच्या तरी मदतीची गरज भासत होती. पण वसंत सतत आपल्या कामात व्यस्त असल्याने आई वडिलांना पुरेसा वेळ देऊ शकत नव्हता. त्याची पत्नी लता देखील घरकामात गढून गेली होती. मुलांना शाळा आणि अभ्यास यामुळे वेळ नव्हता. अशा परिस्थितीत रामभाऊ आणि गौरीबाईंना स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी सतत इतरांवर अवलंबून राहावं लागे. एक दिवस रामभाऊंनी वसंतला विचारलं, बाळा, आमच्यासाठी थोडा वेळ काढशील का? आम्हाला तुझ्यासोबत थोडं बोलायचं आहे. वसंत खूप गडबडीत होता, म्हणून त्याने उडवाउडवीचं उत्तर दिलं, हो बाबा, मी नंतर वेळ काढतो, सध्या खूप काम आहे. असं म्हणत त्याने वडिलांचं बोलणं टाळलं. आईवडील निराश झाले, पण त्यांनी काहीच बोललं नाही. वसंताच्या मुलांनीही आपल्या आजी आजोबांकडे फारसं लक्ष दिलं नाही. ते आपल्या मोबाईल आणि टीव्हीमध्ये व्यस्त असायचे. त्यांना वाटत होतं की वृद्ध आजी आजोबा म्हणजे फक्त जुन्या काळातील गोष्टी सांगणारी माणसं आहेत, ज्यांना आता कुणी महत्त्व देत नाही. बदलत्या काळाचा परिणाम. गावात एका लग्नाचं आमंत्रण आलं होतं. वसंत आणि त्याचं कुटुंब तिथे गेले होते. लग्नात वसंताच्या एका मित्राने त्याला सांगितलं, वसंत, तुझ्या आई वडिलांची तब्येत ठीक नाहीये असं ऐकलं. त्यांच्यासाठी काही विशेष करू शकतोस का? त्या मित्राच्या बोलण्याने वसंत विचारात पडला. त्याने पाहिलं की इतर लोक आपल्या वृद्ध आई वडिलांची काळजी कशी घेत होते. घरी परत आल्यावर वसंताने आपल्या वडिलांशी संवाद साधायचं ठरवलं. त्याने विचारलं, बाबा, तुम्हाला माझ्याकडून काय हवं आहे? रामभाऊंनी शांतपणे उत्तर दिलं, आम्हाला फक्त तुझं थोडं प्रेम आणि काळजी हवी आहे, बाकी काहीच नाही. वसंताला जाणवलं की तो आपल्या आई वडिलांकडे दुर्लक्ष करत आहे. त्याने ठरवलं की आता तो त्यांना जास्त वेळ देईल आणि त्यांची सेवा करेल. त्याने आपल्या मुलांना देखील आजी आजोबांशी जास्त संवाद साधायला प्रोत्साहन दिलं. आई वडिलांची सेवा. वसंताने आपल्या आई वडिलांसाठी खास वेळ देणं सुरू केलं. रोज संध्याकाळी तो त्यांच्यासोबत थोडा वेळ बोलत असे, त्यांच्या जुन्या आठवणी ऐकत असे, त्यांची तब्येत विचारत असे. तो त्यांच्या गरजांबद्दल जागरूक राहू लागला आणि त्यांना हवं असलेलं सर्व काही पुरवण्याचा प्रयत्न करू लागला. मुलांनाही आता आजी आजोबांसोबत वेळ घालवायला आवडू लागलं. त्यांनी त्यांच्या गोष्टी ऐकायला सुरुवात केली आणि कधी कधी आजीला किचनमध्ये मदतही करू लागले. वसंताच्या घरात आता एक वेगळंच वातावरण तयार झालं होतं, जिथे प्रेम आणि आपुलकी होती. भविष्याचा विचार. एके दिवशी रामभाऊ वसंताला म्हणाले, बाळा, तुझं वागणं पाहून मला खूप आनंद होतोय.
तू ज्या प्रकारे आमची सेवा करतोस त्याच प्रकारे तुझ्या मुलांनीही तुझ्या वृद्धापकाळात तुझी सेवा केली तर किती छान होईल. वसंताला हे शब्द खूप बोलके वाटले. त्याला जाणवलं की आई वडिलांसोबत कसं वागावं हे मुलं आपल्याकडूनच शिकतात. जर आपण त्यांच्याशी आदराने आणि प्रेमाने वागलो तर मुलंही आपल्याला तसंच वागणूक देतील. शिकवण. ही गोष्ट आपल्याला सांगते की म्हाताऱ्या आई वडिलांसोबत आपण कसं वागतो याचा परिणाम आपल्यावरही होतो. जर आपण त्यांची काळजी घेतली, त्यांचं आदराने ऐकलं आणि त्यांना प्रेम दिलं तर आपल्या मुलांना देखील हेच शिकायला मिळतं. त्यांच्या वर्तनातून आपल्याला भविष्यात कसा आदर मिळेल हे ठरते. आपल्या वृद्ध आई वडिलांसाठी वेळ देणं, त्यांचं ऐकणं, त्यांना आवश्यक ती सेवा देणं ही आपल्या जबाबदारीचं एक महत्त्वाचं अंग आहे. शेवटी कुटुंब हीच आपली खरी ताकद आहे आणि त्यातला प्रत्येक सदस्य महत्त्वाचा आहे. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.